मिरज शहरातील वंटमुरे कॉर्नर रिक्षा स्टॉप यांच्या वतीने हजरत ख्वाजा शमणामीरासाहेब यांच्या सहाशे पन्नासावा उरुसानिमित्त गलेफ मिरवणूक सर्व रिक्षाचालक मालक यांच्या वतीने काढण्यात आली. यावेळी रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष वशीम मलिदवाले व सचिव अशफाक सय्यद, ऑटो रिक्षा संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेश दादा चौगुले, सूरज भोसले, अफजल शेख, इम्तियाज पठाण, मोहसिन पठाण, अमोल कांबळे, पेटकर मामा, जावेद बेग, फिरोज बेग आणि सर्व रिक्षा चालक मालक उपस्थित होते. त्याचवेळी मिरज ईदगाह व जमा मस्जिद कमिटी अध्यक्ष महबूब अली मनेर व सर्वधर्मी युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष समीर सनदी, मिरज वार्ता पत्रकार नजीर हुसेन झारी यांच्यासहित आदी कार्यकर्ते गलेफ अर्पण करताना उपस्थित होते.
प्रमाणे याही वर्षी आम्ही वंटमुरे रिक्षा स्टाफचे सर्व आम्ही रिक्षा चालक मालक अ, हजरत ख्वाजा शमना मीराच्या उर्सानिमित्त सहाशे पन्नासवा उरूस चालू आहे, झाला उरूस. त्या निमित्ताने आम्ही वंटमुरे रिक्षा स्टाफतर्फे प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही गलेफ अर्पण करण्यासाठी चाललेलो आहोत.